अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे.
2 मे रोजी अडकूर येथे नामदार अजितदादा पवार, उपमुख्यमंत्री, महाराष्ट्र राज्य यांचा नागरी सत्कार आणि शेतकरी मेळावा. चलो अडकूर, चलो अडकूर, चलो अडकूर.
या सर्वांनी मिळून बाळकृष्ण गणाधीर सर एका वेगळ्या विषयावर पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे. त्या पत्रकार परिषदेमध्ये.
दुर्गम व डोंगराळ चंदगड तालुक्याचे नंदनवन करण्यासाठी जगाला गवसणी घालणाऱ्या कैलासवासी माजी आमदार नरसिंगराव पाटील यांचे दौलत कारखाना स्थळावर पूर्वाकृती पुतळ्यासह भव्य स्मारक व्हावे. त्यांनी कैलासवासी महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण यांच्या सहकारातून समृद्धी व सहकार्याचं ब्रीदवाक्य घेऊन त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून दौलत साखर कारखान्याची निर्मिती केली. त्याचबरोबर कैलासवासी देशभक्त रत्नाप्पा अण्णा कुंभार, माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील, विष्णू अण्णा पाटील यांच्याबरोबर देशाचे नेते माननीय शरद पवार साहेब यांच्याबरोबर जिल्ह्याचे लोकनेते कैलासवासी खासदार सदाशिवराव मंडलिक यांच्यासोबत व त्यांच्या सहकार्याने चंदगड तालुक्यात खरेदी विक्री संघाची निर्मिती केली. गावागावात दूध संस्था, विकास संस्था, मजूर संस्था, मत्स्य संस्था, औद्योगिक संस्था, वेगवेगळ्या प्रक्रिया संस्थांचे जाळे तयार करून तालुक्यातील हजारो लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला. त्याचबरोबर नव महाराष्ट्र शिक्षण संस्थेची निर्मिती करून त्यांच्या अनेक शाखा निर्माण केल्या. एवढेच नाही तर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे, महाराष्ट्र राज्य बँक, नॅशनल हेवी इंजिनिअरिंग, साखर संघ यांचे संचालक व अनेक वेळा अध्यक्षपदही भूषवले होते. यांच्या माध्यमातून राज्यातील अनेकांना रोजगार व राज्याच्या सहकार विभागाला योग्य दिशा देण्याचं उत्तुंग असं कार्य त्यांनी केलं. तालुक्यातील शेतकऱ्यांना पिण्याचे पाणी व शेताला पाणी मिळावे यासाठी तालुक्यात मोठमोठी धरणे तसेच लघु पाटबंधारे तलाव बांधले. शाळा, कॉलेज, रस्ते यासह दळणवळणाची साधने उपलब्ध करून दिली. चंदगड तालुका डोंगराळ असल्याने शेतकऱ्यांना बारामाही उत्पन्न मिळावे यासाठी सभापती असताना काजू बिया शेतकऱ्यांना मोफत वाटप केल्या. आज चंदगड, आजरा, गडहिंग्लज या तालुक्यात त्या काजूंच्या बागा दिसतात. त्याचं श्रेय फक्त माननीय कैलासवासी आमदार नरसिंगराव पाटील यांना जातं. KDCC, Gokul दूध संघ, दौलत साखर कारखाना संघ, राज्य बँक, नॅशनल हेवी साखर संघ इत्यादीमध्ये एक रुपयाचीही अपेक्षा ठेवण्या अगोदर नोकरी देणारे तालुका व जिल्ह्यातीलच नाही तर राज्यातील आदर्श असं नेतृत्व होतं.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणायचे, रयतेच्या भाजीला देठीला देखील धक्का लागता कामा नये. हा विचार कैलासवासी आमदार नरसिंगराव पाटील यांनी आयुष्यभर जपला. त्यांचे विचार नेहमीच तालुक्याला व समाजाला योग्य दिशा देणारे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे, कोणताही विचार कितीही चांगला असू दे, त्याचे प्रचारक आणि प्रसारक नसतील तर तो विचार नष्ट होतो. या उक्तीप्रमाणे चंदगड तालुक्यात पुन्हा असे निष्कलंक, निस्वार्थी, सरळ व साधे राहणीमान व उच्च विचारसरणीचं नेतृत्व लाभणं शक्यता कमी. त्यांनी नॅशनल हेवी व साखर संघाचे व साखर कारखान्याचे अध्यक्ष म्हणून जगाची सफर करण्याचा त्यांनी अनेक वेळा योग आला. पण जगाच्या प्रगतीत माझा तालुका चंदगड विकासापासून मागे आहे, तो माझा मागास तालुका मागास राहता कामा नये, त्याचा विकास झाला पाहिजे, ही भावना नेहमी मनी ठेवणाऱ्या आदर्श नेत्याने जगाला गवसणी घालून विकासाचं ध्येय बाळगलं. त्या माननीय कैलासवासी आमदार नरसिंगराव पाटील साहेबांचं स्मारक व्हावं, ते स्मारक तालुक्याची दिशा देणारं ठरेल. यासाठी दौलत साखर कारखाना स्थळावर स्मारक व्हावं ही अनेक अनुयायांसह चंदगड तालुक्यातील जनतेची इच्छा आहे. चंदगड तालुक्यासारख्या दुर्गम भागात जन्म घेऊनही विकासाच्या दृष्टीने मागास असलेल्या भागाचा विकास व्हावा यासाठी स्वतःच्या तब्येतीचीही पर्वा न करता दौलत कारखाना माझे बाळ आहे अशी धारणा आयुष्यभर मनाशी ठेवून तीच दौलत वाचवताना ज्यांच्या जीवनाचा अंत झाला त्या कैलासवासी आमदार नरसिंगराव पाटील यांच्या पूर्वाकृती पुतळ्यासह भव्य स्मारक दौलत कारखाना स्थळावर व्हावं. मुळात घरात पुरोगामी विचार असणारे कैलासवासी गुरुनाथ पाटील हे शेका पक्षाचे कार्यकर्ते. घरातच छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचारांचा वारसा मिळाला. त्यामुळे ह्यात स्वतः धार्मिक अंधश्रद्धा, प्रथा, परंपरा यांना फाटा देऊन स्वतःच्या मुलांना व आपल्या कार्यकर्त्यांना निर्व्यसनी बनवण्याचा सल्ला दिला. त्याचबरोबर कोणाची फसवणूक न करणे, लोकांना भूलथापा न देणे, धार्मिक अंधश्रद्धा न बाळगणे अशी शिकवण देऊन राजकारणाऐवजी सामाजिक भान बाळगणारे आमदार म्हणून ओळखले गेलेत. तरी सदर स्मारक होण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतील त्यासाठी आम्ही शासन व त्यांचे प्रशासन यासह चंदगड तालुक्यातील व कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व आमदार, खासदार, मंत्री व नेते मंडळी व सर्व पक्षीय नेते, सर्व सामाजिक संघटना व कार्यकर्ते यांना प्रत्यक्षात भेटून या स्मारकाच्या पूर्णत्वासाठी सर्व गट तट विसरून राजकारण विरहित सामाजिक भावना ठेवून सहकार्य करण्याचं आपल्या माध्यमातून आवाहन करीत आहेत. प्रसिद्धी पत्रावर शामराव मुरकुटे, ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व नेते, सुभाष देसाई, संस्थात्मक अध्यक्ष, ब्लॅक पॅंथर पक्ष, विठ्ठल गणाचारी, मारुती पाटील, प्रकाश कांबळे, दीपक कांबळे यांच्या सह्या आहेत.
मला लहान असतानापासून माहीत आहे आणि त्यांनी अहोरात्र त्या कारखान्यासाठी आणि ती जागा मिळवून तिथे कारखाना उभे करण्यासाठी फार मोठे कष्ट घेतलेले आहेत. त्यांच्याबरोबरीनं काम करणारे सुरुजाचे दादा पाटील, बाबा अडकुरकर साहेब यांच्याबरोबर मी असल्यामुळे, एक लहान कार्यकर्ता म्हणून असल्यामुळे संपूर्ण गोष्टी माहिती आहेत. म्हणून मला असं सुचलं की एवढ्या कष्टातनं चंदगड तालुक्यात शेतकऱ्यांच्यासाठी उभी केलेली दौलत, ह्या दौलतच्या ठिकाणीच त्यांचा पूर्ण कृती पुतळा उभा राहावा अशी माझी इच्छा झाल्यानंतर आता हा प्रश्न कुणाकडे घेऊन जावा की हा विषय काढल्यानंतर कारखाना बंद पडलेला आहे, शेतकऱ्यातनं जनमानसातनं वेगळी हे उमटणार, राजकीय विरोधी पक्षातनं उमटणार, त्यापेक्षा अगदी पूर्ण अभ्यासपूर्वक कोण काम करील की आपल्या पक्षाचे किंवा कुठल्या नेत्यांना सांगितले असं न करता मी सुभाष देसाई साहेबांचं नाव माझ्या लक्षात आलं आणि मी त्यांना जाता जाता हा विषय बोलला आणि बोलल्यानंतर त्यांनी मला एका मिनिटात होकार दिला. मी आणि काही मंडळींना विचारलं की आता इथे मी ती सांगणार नाही त्यांच्या प्रतिक्रिया, तरीसुद्धा यांचं चांगलं हे असल्यामुळे आपण त्या कामाला लागूया असं हे करून आज पत्रकार परिषद भरवली. हे आणि पत्रक छापलं आणि त्याच्यात माझं नाव घातलं. मला पहिल्यांदाच असा प्रश्न पडला की पत्रकार परिषद असायच्या, मोठ्या माणसांच्या असायच्या, नेते मंडळींच्या असायच्या, मी बाजूला उभे राहायचो, पण आज तीच माझ्यावर वेळ आल्यानंतर काही मला सुचेना. ते मी थोडा विचार केला. रात्री जाता जाता मी दळवी साहेबांना आणि आमचं जे कार्य आहे ते आम्ही कशासाठी करतोय, का करतोय याची हे पूर्ण माहिती दिलेली आहे. तर तुम्हाला माझी विनंती आहे की ह्याच्यासाठी पूर्ण ताकद आमच्या पाठीशी उभी करावी. चांगल्या माणसांचा, चांगलं कार्य करणाऱ्यांचा विसर नवीन पिढीला पडू नये, त्यांचे विचार त्या पुतळ्यातनं ते जनतेत रुजावेत, याच्या आता पुढे जे कार्यकर्ते तयार आले त्यांचा आदर गुण तयार व्हावे, अशी काम करणारी माणसं निर्माण व्हावी, याच्याची एक आठवण म्हणून हा पुतळा झालाच पाहिजे, त्याला कुणीही विरोध करू नये असं मी विनंती करून जाऊन सांगणार आहे त्यांना. तेव्हा तुमचासुद्धा फार मोठा वाटा याच्यात. तसेच आमच्याबरोबर असलेले काही आमचे या कामासाठी असलेले हितचिंतक कार्यकर्ते, की हा विषय कसा आला की आम्ही कारखान्याच्या FRP मिळावी याच्यासाठी मी आणि आमचे सुभाष देसाई साहेब त्या लढ्यासाठी एकत्र आलो. एकत्र आल्यानंतर विषय कारखान्याचा झाला की आपल्याला ती FRPची रक्कम मिळावी, शेतकऱ्यांचे जे पैसे आहेत ते मिळवून द्यावे म्हणून आमच्याबरोबर काही आमचे तुपारे वगैरे ही अशी बरीच मंडळी, पांडू बेनके अशी मंडळी आम्हाला भेटली आणि आम्ही सुभाष देसाईंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ती FRPची रक्कम मिळावी हा आदेश आणला. आणि हा आदेश आणल्यानंतर याच्यातनं सुचलं की हा कारखाना बंद पडला आणि कारखाना बंद पडल्यानंतर काही शेतकरी आमच्या तालुक्यातली मंडळी बोलायची, आता कारखाना बंद पडला म्हणजे हा दौलतच थोडा बंद पडला असं नव्हे, सहकारातले महाराष्ट्रातले बरेच कारखाने बंद पडले. की योग्य नियोजन नसेल, त्यात राजकारण असेल आणि काय असेल, पण सगळेच एकट्याचं ऐकतात असं नव्हे. ते सगळ्यांनी विचार करून सामावून घेऊन ही शेतकऱ्याची एक मुख्य आर्थिक नाडी आहे ही समजून ते कसं चालवावं हे त्याच्या पाठीमागे असणाऱ्या सुद्धा लोकांनी आपल्या मनात जिद्द ठेवली पाहिजे, तरच अशी सहकारी संस्था व्यवस्थित चालते. असो हे करत असताना मी यांना सूचित केलं की आता नवीन पिढीतलं एक राजकारण वेगात आणि जोमानं चाललंय पुढे. ह्या अगोदरचं 25-30 वर्षापूर्वीचं राजकारण बघितलं, ते नेते बघितले आणि आत्ताचे नेते आणि आत्ताचं राजकारण बघितलं तर खूप आमच्यासारख्याला विचार करण्यासाठी वेळ आली. म्हणून मला असं सुचलं की जुनी माणसं जी तालुक्यात ती 40 वर्षापूर्वी ह्या तालुक्याची अवस्था काय होती, ह्या तालुक्याच्या बऱ्याच प्रश्नासाठी दळवी साहेबांनी सुद्धा खूप, तुम्ही सुद्धा त्यानंतर खूप चांगलं काम केलं आहे की चांगलं काहीतरी मांडून ह्या तालुक्याची आपल्या आपल्या तालुक्याची चांगली सुधारणा व्हावी म्हणून. तरीसुद्धा राजकीय लोक त्या सगळ्या गोष्टीला बगल देऊन आपलं राजकारण कसं चालेल ह्यानं पळणार असते, कारण राजकारण हा भागच वेगळा असल्यामुळे की जुन्या पिढीतली जी मंडळी आमची नेतृत्व करणारी नेते मंडळी जी होती ती कुठे आणि आताची कुठे असा एक मला विचार करण्याची वेळ आली. आणि आल्यानंतर की त्या लोकांची आता काही
कोल्हापूर जिल्हा हा कोल्हापूर जिल्ह्यातील सर्वात मागासलेला तालुका म्हणून चंदगड तालुका ओळखला जातो. त्या चंदगड तालुक्यामध्ये आदरणीय कैलासवासी आमदार नरसिंगराव पाटील साहेब यांचं जे काम होतं ते मी काय तुम्हाला नवीन सांगण्यासारखा विषय नाही आहे. समाजाला, सर्व समाजाला माहिती आहे. त्यांनी जे काम केलेलं होतं <clears throat> त्यामध्ये त्यांनी दौलत साखर कारखान्याची निर्मिती केली होती.
त्या कारखान्यानंतर त्यांनी तालुका संघाची निर्मिती केली होती. विशेषतः सहकारातनं समृद्धी हा मेसेज महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी दिला होता. आणि सहकार रुजला तर त्यातनं शेतकऱ्याला जोडधंदा मिळेल आणि सहकारातून समृद्धी हा जो मेसेज होता तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील पश्चिम महाराष्ट्रानं उचलला होता. त्यामध्ये आदरणीय शरद पवार साहेब असतील, वसंतदादा पाटील असतील, विष्णुअण्णा पाटील साहेब, सर्व मंडळी जी होती ती सहकारमधनं रोजगार कशा पद्धतीनं डायरेक्ट शेतकऱ्याला किंवा लोकांना देता येईल ही भावना त्यांच्या पाठीमागे होती. आज नरसिंहराव पाटील साहेबांचं स्मारक, भव्य स्मारक पूर्णाकृती पुतळ्यासह दौलत साखर कारखाना त्यांच्या कॅम्पसमध्ये व्हावं अशी यांची मागणी आहे. हा राजकीय विषय अजिबात नाही आहे. मी पक्षाचा पदाधिकारी असल्यामुळे मी नाव माझ्या पक्षाचं घेतलं, पण पक्षाच्या वतीनेही नाही आहे. तर अनेक लोकांची अशी मानसिकता आहे की नरसिंहराव पाटील साहेबांचं स्मारक व्हावं, त्या पाठीमागची भावना अशी आहे साहेब की एखाद्या व्यक्तीचं स्मारक होत असताना तो आदर्श इतर समाजानं किंवा येणाऱ्या पिढीनं घेतला पाहिजे. माझं असं म्हणणं आहे, आज आम्ही प्रॅक्टिकली काम करत असताना साहेबांच्या सोबत थोडे दिवस काम करायची मला संधी मिळाली. त्यांनीच मला अनेक ज्या माझ्या सहकारी संस्था वगैरे आहेत ते त्यांनीच दिलेले आहेत. उदाहरण एक सांगायचं म्हटलं तर मजूर संस्था जी होती साहेब, त्यावेळेला 1.5 लाख रुपये मागत होते, त्याशिवाय देत नव्हते. आणि सहकार मंत्री बाबासाहेब कुपेकर होते आणि त्यांचं दोघांचं राजकीय वैर होतं, पण 1.5 लाख रुपयांचे सहकार मंत्री होते. साहेब तर तिकडे कधी राजकीयदृष्ट्या ते जात नव्हते. मला साहेबांनी घेऊन, मंडलिक साहेब बरोबर होते, ते घेऊन गेल्यानंतर मंत्रालयात कुपेकर साहेब होते आणि त्यांनी म्हटले बाबांना की बाबा 1.5 लाख रुपये रेट काढला आहे, ह्यो गरीब माझा कार्यकर्ता आहे, त्यानं पैसे कुठून आणायचे? त्यावेळची 20 वर्षापूर्वीची गोष्ट सांगतो. त्यावेळी मला अजून आठवते, बाबा कुपेकरांनी म्हटलं, नरसिंहराव पाटील साहेब तुम्ही यायची गरज नव्हती आणि तुमचं नाव सांगितलं असतं तरी मी करून दिलं असतं. त्यांनी 1 मिनिटात ती संस्था करून दिली. अशा पद्धतीत अनेक संस्था नरसिंहराव पाटील साहेबांनी केलेल्या आहेत. मला हे सांगण्याचं कारण काय, एक संस्था काढून ती चालवणं फार अवघड आहे. राजकीय दृष्टिकोनातून तो साखर कारखाना नंतर तो बंद पडला, काय पडला या मुद्द्यावर मी जाणार नाही, कारण त्यामध्ये नुसते नरसिंहराव पाटीलच जबाबदार नव्हते, तर अनेक घटक होते त्यामध्ये. तर एक तालुका संघ त्यांनी निर्माण केला, सेवा संस्था, गावागावात दूध संस्था, पतसंस्था, अनेक सहकारी संस्था केल्या. त्याच वेळेला ते KDC बँकेला संचालक होते, राज्य बँकेला संचालक होते, नॅशनल हेवीला चेअरमन होते, साखर संघाला देखील चेअरमन होते, आमदार देखील होते. एवढ्या सगळे या प्रक्रियेमध्ये आता तुम्ही पत्रकार आहात, तुम्हाला सांगायची गरजच नाही, लोकशाहीचा चौथा खांबा, तुम्ही सगळ्या गोष्टी जाणून असताय सर. कोणत्याही सहकारी संस्थेमध्ये किंवा एखाद्या ठिकाणी नोकरी जर लागायची असली तर किती रेट आहेत हे तर न बोललेलं बरं, पण नरसिंहराव पाटील साहेबांनी आपल्या आयुष्यामध्ये एक रुपयेही कुणाकडून घेतला नाही. त्याचे अनेक उदाहरणं आहेत. एकदा एका इन्स्पेक्टरची बदली होती आणि त्यांनी सहज म्हटलं, ते साहेब माझी बदली XYZ ठिकाणी करायची आहे. त्यांनी म्हटले ठीक आहे, त्यांनी ठीक आहे म्हटले, एवढंच त्यांना वाटलं ठीक आहे म्हटल्यामुळे हे माझं करणार नाही. त्यांनी भुजबळ साहेब गृहमंत्री होते त्यावेळी त्यांची बदली केली. त्यांना ते नंतर म्हटले की मला पटत नाही आहे, कारण बदली म्हटलं की आमदार पैसे मागतात. आणि अशा पद्धतीचं ते व्यक्तिमत्व होतं आणि ते व्यक्तिमत्व आदर्श ठरावं. आणि त्यांनी ज्या केलेल्या त्या साहेब संस्था आहेत, आता त्या आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त माहिती आहे, दळवी साहेब त्याची प्रॅक्टिकली आहे. तालुक्यात असं दुसरं नाव घेण्यासारखं सध्या तर कोण नाही आहे आणि अशा पद्धतीची आदर्श व्यक्तिमत्व राहिली पाहिजे. दुसरा विषय बघा साहेब, प्रत्येक कारखान्यात तुम्ही कोल्हापूर जिल्ह्यातले इतर कारखाने जर बघितला तर जे संस्थापक होते किंवा ज्यांनी कारखाना तयार केलेला होता त्यांची स्मारक आहेत. सारे पाटलांचं दत्त तिथं आहे, कुंभी कासारीला आहे, सदाशिवराव मंडलिक साहेबांचा आहे, विक्रमसिंह गाडगे, हे सगळ्यांचे आहेत, यड्रावकरांचा आहे. नरसिंहराव पाटील साहेबांचं मग आता त्यामध्ये या गोष्टी आहेत की का दुर्लक्षित झालं, काय झालं, मला त्या खोलात किंवा राजकारणात काय पडायचं नाही, परंतु हा चांगला विषय आहे ज्यांनी खरोखर तालुक्याला एक चांगली दिशा देण्याचं काम केलेलं होतं आणि आदर्श व्यक्तिमत्वच होतं. ते बोलायचे, स्पष्ट बोलायचे. आपण असं त्यांच्या पर्सनल लाईफमध्ये देखील की दारू पिऊ नये.
पत्रकार परिषद घेतली आणि आमचं जे म्हणणं जे आहे ते आपण ऐकलं. नरसिंहराव गुरुनाथ पाटील साहेब यांचा पुन्हा कृती पुतळा हा होणं काळाची गरज आहे.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC लाईव्ह न्यूजकरिता पाहत रहा DBC.Live News.
त्यांचा आदर्श आपल्या तालुक्यामध्ये होणं गरजेचं आहे आणि या हेतून प्रेरित होऊन इथं ही पत्रकार परिषद आयोजित केली होती आणि त्यासाठी आपण उपस्थित राहिला, म्हणणं ऐकून घेतला, त्याबद्दल मी संयोजकांच्या वतीनं मी कृतज्ञतेच्या.